गर्दीचे महानायक, मराठी हृदय सम्राट माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. नेहमीच्या प्रथेप्रमाणे आज थोडा फाटा देण्यात आला आहे. महाराष्ट्राचं कर्ता कर्म क्रियापद छत्रपती शिवरायांना आपण आपण आपल्या शब्दसुमनाने मानाचा मुजरा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, प्रबोधनकारजी ठाकरे या महाराष्ट्राला आज या स्थितीला, वैभव स्थितीत आणण्याकरता ज्या ज्या लोकांनी आपलं कष्ट, आपला घाम दिला, त्या सर्व हुतात्म्यांना, सर्व लोकांना आपण या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतोय. आणि मी आपल्यामध्ये आणि राजसाहेबांच्यामध्ये न येता माननीय राजसाहेबांना विनंती करतोय की आज पोलीस आणि मीडिया यांच्या आत्मसन्मानाला जी ठेस पोहोचलेली आहे त्याचं उत्तर देण्याकरता महाराष्ट्राचे भाग्यविधाते मराठी हृदय सम्राट माननीय राजसाहेब ठाकरे.
जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मगाशी मी गिरगाव चौपाटीच्या इथे मोर्चात सामील झालो, पण इथून तिथपर्यंतचं अंतर मला कापायला दहा मिनिटं गेली. मी म्हटलं असं जर समजा चालायला लागलं तर मला असं वाटतं रात्रीच आपण आझाद मैदानवरती पोहोचू, म्हणून जरा थोडा पुढे आलो आणि पुढून मग चालायला सुरुवात केली. आपण सगळेजण येत होतात, सगळे इथे जमत होतात, म्हणून मी इथे येऊन थोडा वेळ थांबलो आणि आता आपल्यासमोर आलोय. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये असल्या प्रकारची कुठचीही गोष्ट होईल त्यावेळेला तुमची अशीच ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे.
मग महाराष्ट्रातलं पोलीस खातं असेल, प्रसार माध्यमं असतील किंवा अजून काही असेल, महाराष्ट्रातला मराठी माणूस असेल, याच्याकडे परत वाकडा डोळा करून बघायची कोणाची हिंमत होता कामा नये, एवढी ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे. गेले दोन दिवस सगळे चालू आहेत, पोलीस अधिकारी येत आहेत. गिरगाव चौपाटीवरनं कसा मोर्चा काढणार म्हटलं चालत, मग इथून नाही काढता येणार, तिथून नाही काढता येणार. हे सगळे अडथळे आणण्याचे जे उद्योग होते हे या पोलीस कमिशनर अरूप पटनाईकांचे. मला ज्या दिवशी कळलं, काही अधिकाऱ्यांकडनंच कळलं मला की गाड्या अडवण्याचे प्रयत्न होतील, इतर काही गोष्टी होतील, मी तात्काळ मुख्यमंत्र्यांना फोन लावला. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी म्हटलं हा काय प्रकार आहे, होणार आहे नाही होणार आहे, म्हटलं हा नंतरचा भाग. लोकशाही मार्गाने मोर्चाही काढायचा नाही का, निषेधही करायचा नाही का? ही प्रत्येक ठिकाणी कसली अडवणूक? आपला मोर्चा शांततेमध्ये होणार हे त्यांना सांगितलं होतं, तरी मोर्चाला परवानगी देत नाहीत. आणि त्या दिवशीच्या रजा अकादमीच्या मोर्चाला तुम्ही परवानगी देता. इथेच त्या दिवशी जो प्रकार घडला सगळा, त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून मोर्चा काढायचा, त्याला परवानगी देत नाही. ते आमचे आर आर पाटील, कायदा सुव्यवस्था जो बिघडवेल त्याला आम्ही बघून घेऊ. अरे मग त्या दिवशी काय घातलं होतं शेपूट? त्या दिवशी आमच्या बाळा नांदगावकरांना फोन करतात आणि सांगतात काय काय बाळा मी तरी काय करणार, मी काय दांडुका घेऊन उभं राहायला पाहिजे होतं का तिकडे? एक बाउंड्री लाईन असते, एक सीमारेषा असते. आम्ही कधी आजपर्यंत सीमारेषा ओलांडली नाही, कधी ओलांडणार पण नाही. पोलिसांवर हात नाही टाकायचा.
उद्या तुम्ही पोलिसांचं मानसिक खच्चीकरण केल्यानंतर सर्वसामान्य माणसाने जायचं कोणाकडे, कुठे जायचं? उद्या पोलिसही म्हणतील बाबा आम्हाला नको झंझट नको, तुम्हाला काय करायचं ते करा. हे असं काय राज्य चालतं? आणि हे पोलीस कमिशनर अरूप पटनाईक तिथे जे गुन्हेगार पकडले होते त्या गुन्हेगारांना ज्याला पकडल्यानंतर तिथल्या डीसीपीला सांगतात बास्टर्ड, त्याला सोडून दे. गुन्हेगारांना सोडायला सांगता तुम्ही. आमच्या पोलीस भगिनींवरती जे अत्याचार झाले या तिथेच आतमध्ये खेचून खेचून मारले त्यांना. हे सगळे जण आमचे मराठी पोलीस कॉन्स्टेबल सगळे मार खातायत, आदेश नाही. बरं सगळं माहिती होतं अगोदर की ट्रेनमध्ये बसून भरभरून येत आहेत, त्यांच्याकडे सगळ्यांकडे चॉपर्स आहेत, रॉड्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. इथे काय दगड असतात का? आले कुठून दगड? हे सगळं या सगळ्या गोष्टीची पूर्वकल्पना असता असताना देखील त्या, त्या गोष्टीकडे डोळेझाक करता तुम्ही आणि माझा शांततेतल्या मोर्चाला तुम्ही परवानगी देत नाही. मी परवा दिवशी माझ्याकडे जे काही पोलीस अधिकारी आले मी त्यांना तेच सांगितलं. मी म्हटलं त्या दिवशीचा अकरा तारखेचा मोर्चा जो आला होता त्यांना काहीतरी टार्गेट तरी होतं की आम्हाला पोलिसांवरती हल्ला करायचा आहे, आम्हाला मीडियावरती हल्ला करायचा आहे. आम्हाला काय करायचं होतं? आमचं टार्गेट आम्ही अगोदरच डिक्लेअर करून टाकलं होतं. अरूप पटनाईक राजीनामा द्या, आर आर पाटील राजीनामा द्या, आम्ही पहिल्यांदाच डिक्लेअर केलं होतं. आम्ही काही इथे आज गाड्या फोडायला नाही आलोय किंवा जाळपोळ करायला नाही आलोय, करायची इच्छा पण नाही. कोणा आणि करू तर कोणाच्या करू, आमच्याच आमच्याच मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या. हे उद्योग करण्यासाठी हा मोर्चा काढलेला नाही. पण राग कुठे व्यक्त करायचा? झालेल्या घटनेचा रागही व्यक्त करू देत नाही आणि म्हणे लोकशाही सांभाळा. ही लोकशाही अशी. त्या रजा अकादमीच्या मोर्चाचा ट्रॅक रेकॉर्ड काढून बघा. काही वर्षांपूर्वी भिवंडीमध्ये देखील याच रजा अकादमीने तिथे मोर्चा काढला होता. हा भडवा अबू आझमी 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 अरे तिकडे जाऊन भाषण दिलं, भडकाऊ भाषण दिलं, नोटिसा मला बजावता, भडकाऊ भाषण करू नका, भडकाऊ भाषण करू नका. तिकडे तो अबू आझमी जाऊन तिकडे भडकाऊ भाषण केलं, दोन कॉन्स्टेबल्सच्या डोक्यामध्ये त्यांनी दगड मारून ठेचून त्याची गुप्तांग कापून जळत्या बसमध्ये फेकून दिलं. ते रे चाललं तुम्हाला, आणि मला मोर्चाला परवानगी देत नाही तुम्ही. हे जे आले होते यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नव्हता, हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. त्या दिवशीचा सगळ्या घटना घडल्यानंतर हा पासपोर्ट सापडलाय बांगलादेशचा, या इथेच सापडलाय. सिंगल एंट्री पास पासपोर्ट आहे, म्हणजे फक्त भारतात येण्यासाठी, जाण्यासाठी नाही, आणि जाताना येऊन फेकून दिले आहेत. हे असले असंख्य लोक आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, यांची हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. मला एका गोष्टीचं उत्तर द्यावं, योगायोग कसला योगायोग? ब्याण्णवला ज्यावेळेला बाबरी मशीद पडली, ती बाबरी मशीद पडल्यानंतर त्याची प्रतिक्रिया प्रतिक्रिया कुठे उमटली? मुंबईत. अख्ख्या देशभर कुठे प्रतिक्रिया उमटली नाही त्याची, मुंबईमध्ये उमटली. परवा दिवशीचा देखील यावेळेला इथे जो अकरा तारखेला मोर्चा झाला, तो मोर्चा इथे झाल्यानंतर जो काही धुडगूस घातला गेला, तो धुडगूस घातल्यानंतर परत जो मोर्चा झाला तो लखनौमध्ये झाला, उत्तर प्रदेशमध्ये झाला. ती एक घटना ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये घडली त्याची रिॲक्शन मुंबईमध्ये आली, ही मुंबईमध्ये घडलेली रिॲक्शन, ह्याची रिॲक्शन परत लखनौमध्ये आली. भारतामध्ये दुसरी राज्य नाहीत काय? याचं कारण हे सगळे तिथून येत आहे इथे. त्या अख्ख्या उत्तर प्रदेशमध्ये जे काही पाकिस्तानांचे आणि बांगलादेशांच्या त्या बिहारमध्ये आणि त्या झारखंडमध्ये जे अड्डे झालेत ना, ते रोज ट्रेन भरभरून इथे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला. नाही तर मला सांगा, तो अबू आझमी दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रात निवडून येतो, दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रातल्या कुठच्या राज्यकर्त्यांनी, कुठच्याही नेत्याने महाराष्ट्रात दोन मतदारसंघामध्ये निवडून यावं? हा दोन मतदारसंघांना निवडून येतो. याचं कारण ते सगळे जे मतदारसंघामधले जेवढे लोक आहेत हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत, ते याला मतदान करतात. त्या दिवशी पोलीस फायरिंग इथे झालं, शेवटी करावं लागलं. ते करताना जो गेला त्याला अबू आझमीने दीड लाख रुपये दिले, मग आमच्या पोलिसांना का नाही दिले?
राज्य सरकारकडनं देखील अजूनपर्यंत काही नाही. राज्य सरकारकडनं देखील अजूनपर्यंत कुठचीही घोषणा झाली नाही की बाबा जे जखमी झाले, ज्यांना काही त्रास झालाय त्यांना आम्ही काही कॉम्पेन्सेशन देतोय, काही पैसे देतोय. काही नाही, मार खा. त्यावेळेला का नाही उठले आर आर पाटील? आम्हाला धमकवता? बरं, आम्हाला आता धमकून काय उपयोग, जायची वेळ आली. काही मागचा पुढचा विचार करायचा नाही, कसलाही काही गोष्ट करायची नाही, पोलिसांना मार खायला लावायचा. कोणी येतं आणि काही फरफटात घेऊन जातं आमच्या पोलिसांना आणि मारायला लागतं. परवा दिवशीचा उत्तर प्रदेशमधला जो मोर्चा काय तर त्यांनी दंगा केला तिकडे, तोडफोड केली सगळे, ते उतरलेले देखील तिकडचे सगळे पाकिस्तानातले मुसलमान किंवा बांगलादेशातले मुसलमान सगळे रस्त्यावरती आले. काय केलं? गौतम बुद्धाच्या मूर्तीची विटंबना केली. सगळ्यांनी पाहिलं, फोटो पाहिले, टेलिव्हिजनवर पाहिलं. कुठे गेल्या मायावती? कुठे गेला तो रामदास आठवले? कुठे गेले ते रासू गवई? कुठे गेले प्रकाश आंबेडकर? का तोंड बंद का ठेवली आता तुम्ही? चला अंगात आल्यासारखं एकच घेऊन बसायचं, इंदू मिल इंदू मिल इंदू मिल इंदू मिल, दुसरा काय धंदा नाही काय? काय इंदू मिल मध्ये बांधायचं काय बंगला? आता का नाही बोलत? आता या गोष्टींबद्दल कोणी बोलणार नाही, चकार शब्द काढायला तयार नाही. घटना होऊन इतके दिवस झाले, याबद्दल कोणाचं रामदास आठवलेंचं स्टेटमेंट नाही, रासू गवई ते तुमचे कोणते प्रकाश आंबेडकरांचं नाही, बाकी कोणाचं नाही, मायावतींचं नाही, कोणाचं काही नाही. <clears throat> इथे सगळे चिडी चोप. हे मुंबई पोलीस कमिशनर <clears throat> ते त्यांचे फेवरेट एक ढोबळे, त्या दिवशी हॉकी स्टिक घेऊन कुठच्या तरी त्या कुठच्या ज्यूस सेंटर बाहेर काय ज्यूस सेंटरमध्ये गेले कुठेतरी, अमर ज्यूस सेंटर, काय जागा आहे का हॉकी घेऊन जायची? बायका पोरांना घेऊन गेलो समजू शकतो. हॉकी घेऊन जाता आणि निर्दोष लोकांना तिकडे हॉकीने तुडवता आणि सांगायचं काय वर तिथे ड्रग्ज सापडले, मग बंद का नाही केलं ते?
आणि हे मूर्ख तुमचे पोलीस कमिशनर तो अरूप पटनाईक काय सांगतायत, हॉकी खेळायला गेले होते, जाता जाता तिकडे गेले. उद्या कोणतरी हनीमूनला गेला असेल, मग काय जाता जाता जातो काय? यांची पाठराखण करणार, कारण हे यांचे फेवरेट. आणि इथे ज्यावेळेला पोलीस आदेशाची वाट पाहत होते, फायरिंग नको किमान आम्हाला लाठीचार्जचे तरी आदेश द्या, त्यावेळेला काही बोललं नाही. आणि ज्या वेळेला आमचेच पोलीस, ज्या वेळेला अधिकारी ज्या वेळेला त्या आरोपींना पकडत होते, त्या गुन्हेगारांना पकडत होते, त्यांना तुम्ही बास्टर्ड म्हणून शिव्या देता, पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करता तुम्ही. हे यापुढे महाराष्ट्रात चालणार नाही. मी आर आर पाटील, अरूप पटनाईक, मला फक्त यांना एवढंच सांगायचं या गोष्टीचं, थोडीशी जर लाज उरली असेल ना, थोडीशी, तर स्वतःहून राजीनामे देऊन मोकळे व्हा. थोडीशी जरी लाज उरली असेल तर. गेल्या दोन दिवसापासून काही वर्तमानपत्रांमध्ये सुरू झालं होतं, राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता हिंदुत्वाकडे. पोलिसांवरती हात टाकणारा तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला तिथल्या तिथे फोडून काढला पाहिजे. माझ्या आमदारावरती ज्यावेळेला फोडून काढायचे आदेश दिले, हर्षवर्धन जाधव आलेत का? त्या हर्षवर्धनला ज्यावेळेला फोडून काढला त्याला आदेश दिले, त्याशिवाय फोडून काढला का हो? पण ज्यावेळेला मी सभा घेतली त्यावेळेला मी त्या सभेमध्ये देखील हेच सांगितलं होतं की हर्षवर्धन काही झालं तरी पोलिसांवरती हात नाही उगारायचा, त्यांच्यावरती हात नाही उगारायचा. हा कुठच्या धर्माबिर्माचा विषय नाहीये. जे पोलीस अधिकारी, जे कॉन्स्टेबल्स होते, ज्या माझ्या भगिनी होत्या, महिला, ते माझे सगळे मराठी बांधव होते, माझ्या सगळ्या मराठी भगिनी होत्या, त्यांच्यासाठी म्हणून मी आज रस्त्यावरती इथे आलोय.
त्या दिवशीचा मोर्चा मुसलमानांनी काढला आणि त्यांचा निषेध मोर्चा म्हणून मी आज इथे काढला, लगेच हिंदुत्वाकडे. मला फक्त या राज ठाकरेला फक्त एकच धर्म समजतो आणि तो धर्म आहे महाराष्ट्र धर्म. तो धर्म सोडून दुसरा धर्म समजत नाही मला. या महाराष्ट्र धर्माच्या आडवं कोणी यायचं नाही, याच्या वाट्याला कोणी जायचं नाही. आणि हा आजचा जो मोर्चा आहे हा मोर्चा फक्त सर्व पोलिसांचं मनोधैर्य फक्त वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्याचबरोबर हे आपले प्रसारमाध्यम इथे सगळे आहेत, यांच्या ज्यांच्या गाड्या फोडल्या, त्या सगळ्या काय जाळल्या, ज्या फोटोग्राफर्सना मारले, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठीचा हा आजचा हा मोर्चा आपण इथे काढलेला आहे. या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी जो प्रचंड प्रचंड प्रतिसाद दिला त्यासाठी म्हणून मी तुम्हाला धन्यवाद सगळ्यांना देतो. ज्या ज्या वेळेला हे परत अशा गोष्टी घडतील त्यावेळेला याच ताकदीने उभं राहायचंय. जाताना आत्ता सर्वांनी जाताना आपल्याकडनं कोणतीही विचित्र कोणतीही घटना घडणार नाही याची पूर्ण दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. नीट व्यवस्थित जिथून आला तिथे शांतपणे आपापल्या गाडीमधनं परतायचं आहे. परत ज्या वेळेला हाक देईन त्यावेळेला तुम्ही देखील या हाकेला अशीच ओ द्याल अशी एक आशा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामुदायिक राष्ट्रगीताकरता सर्वांनी उभं राहायचंय. भारत माता की, भारत माता की.
सर्वप्रथम आपल्या माता भगिनी जेवढे आले त्यांना पहिल्यांदा जाण्याची व्यवस्था सर्वांनी करून द्यावी आणि मग आपण सगळ्यांनी नीट शांतपणे घरी जावं. कुठचाही विचित्र प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. धन्यवाद.